जय जिजाऊ. खरं तर आजच्यासारख्या पवित्र दिवशी त्याच्याबद्दल बोलूच नाही म्हणलो, पण ज्या महापुरुषामुळं आपल्या देवाऱ्यामध्ये देव आहेत त्यांच्याबद्दल त्यांना अपशब्द बोलल्यामुळं आपल्यासमोर यावं लागलं. नालायक संजय गायकवाड, अकलेचा भाग बीग आहे की नाही? विधानसभेमध्ये लोकप्रतिनिधी आहे, दुसऱ्या वेळा राहिलेला लोकप्रतिनिधी आहे. वेळोवेळी अवमानकारक वक्तव्य, अपशब्द बोलून चर्चेत राहायची सवय झाली की काय? आठशे मतांना वाचला राव संजय गायकवाड, लाज वाटायला पाहिजे. ज्या महापुरुषाच्या नावानं आपला पक्ष चालतो त्यांच्या नावाने जे जे कार करून आपला निवडून येतो आणि त्यांच्याबद्दलच अवमानकारक बोलतो. तुझा बाप मूर्ख होता का? मूर्खानं तुला जन्म दिलाय का? नालायका, वेळीच ते शब्द मागे घे, अन्यथा महाराष्ट्रभर आंदोलन करायला स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड मागे पुढे बघणार नाही. तुला दिसेल तिथं ठोकणार म्हणजे ठोकणार स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड. संजय गायकवाड, तू महामूर्ख आहेस. महापुरुषाबद्दल असले अवमानकारक वक्तव्य खपून घेतले जाणार नाहीत. मतदारांबद्दल तू वेशा म्हणतोस, पोलिसांबद्दल शंका घेतोस. इतका महामूर्ख लोकप्रतिनिधी ह्या महाराष्ट्रात आम्ही राहतोय, आमचं दुर्दैव आहे का? लाज वाटायला पाहिजे तुला. तू वेळीच हे शब्द मागे घे, अन्यथा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड तुला कुठंच फिरू देणार नाही. तुझ्या बुलढाण्यात, तुझ्या मतदारसंघात येऊन चार दिवसात तुझा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही. हा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता म्हणून या ठिकाणाहून हा शब्द देतो आणि तुझा तर कार्यक्रम करेक्ट केल्याशिवाय थांबणार नाही. हा इशारा वजा धमकी समज. धन्यवाद. जय जिजाऊ.